नमस्कार, Vishaldeep kitchen YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण केलेलं आहे मुंगाच्या डाळीचे सातळ किंवा पिठलं. जर ही recipe तुम्हाला करायची असेल तर पूर्ण व्हिडिओ बघा, खूप छान लागतं, झटपट 5 मिनिटामध्ये तयार होतं. आपण करणार आहोत मुंगाच्या डाळीची सातळ किंवा बेसन. तर त्यासाठी ही मुंगाची डाळ मी 4 ते 5 घंटे आपल्याला भिजत घालायची आहे. ते ही भिजलेली मुंगाची डाळ आहे, 4 ते 5 घंटे मी भिजत घातली होती. त्यानंतर 2 बारीक चिरलेले कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर, 4-5 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, मीठ, लसणाच्या पाकळ्या, हळद, जिरा आणि मोहरी. आता पिठलं करण्यासाठी जे आपण भिजत घातली होती मुंगाची डाळ, ते आपल्याला मिक्सरमधून छान बारीक वाटून घ्यायची आहे. तर मी मुंगाची डाळ ही मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. यामध्ये आता लसणाच्या पाकळ्या, त्यानंतर हिरव्या मिरच्या, आता मिक्सरमधून छान आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून छान असं आता बारीक वाटून घेतलेलं आहे. पिठलं करण्यासाठी आता मी कढई ठेवली गॅसवरती, त्यामध्ये एक पळी तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकूया, अर्धा चमचा जिरं टाकूया, बारीक लसणाच्या पाकळ्या, हिंग, बारीक चिरलेला कांदा. आता छान आपल्याला कांद्याला गुलाबी रंग येईपर्यंत छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा छान आपला परतून झालेला आहे. आता यामध्ये मी कलर येण्यासाठी काश्मीरी लाल मिर्च अर्धा चमचा टाकत आहे आणि थोडीशी कोथिंबीर. आता यामध्ये आपण जे वाटून घेतली होती मुंगाची डाळ ती टाकणार आहोत. थोडंसं पाणी घालून यामध्ये आता चवीनुसार मीठ टाकूया. छान आता आपल्याला हे शिजू द्यायचं आहे. तुम्हाला पतला हवा असेल तर जास्त पाणी सुद्धा टाकू शकता.
आता यावरती आपल्याला झाकण ठेवून 5 ते 6 मिनिटं बेसन छान शिजवून घ्यायचं आहे. 5 मिनिटं झालेले आहे. आता आपली जी मुगाच्या डाळीचं पिठलं छान तयार झालेलं आहे. यावरती आता आपण कोथिंबीर टाकूया. खूप छान लागते. तुम्ही एक वेळेस अशा प्रकारे मुगाच्या डाळीची सातळ करून बघा. ज्यांना हरभऱ्याची डाळ चालत नाही किंवा वातेमुळे ते हरभऱ्याची डाळ खात नाही, तर तुम्ही अशा प्रकारे मुगाच्या डाळीचं पिठलं करून सुद्धा खाऊ शकता. एक वेळेस नक्की करून बघा. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.